राम मंडळींनो, घोर कलयुग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजची जी कथा आहे ती पुणे जिल्ह्यातली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यातली घटना आहे. दिनेश पोपट ठोंबरे हा आपल्या कुटुंबासह राहत होता तिथे. दिनेश हा चांगल्या ठिकाणी नोकरीला होता. पत्नी, मुले असा त्याचा संसार सुखात सुरू होता. पण पैसा हातात आला की माणसाला नको ते उद्योग सुचतात ना. त्यातच हल्ली सोशल मीडियामुळे कोणाची कशी ओळख होऊ शकते. काही महिला पण आहे ना बेभान होऊन सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झाल्या, लाज लज्जा सोडून धिंगाणा घालतात. यातूनच काही महिला भोवती पुरुषांचा पिंगा सुरू होतो ना. मग दिनेशने पण सोशल मीडियावर सुंदर बायका बघायचा, त्याच्यातच रंगून जायचा. त्याची साधारण गेल्या 4-5 वर्षापासून जयश्री विजय मोरे या महिलेशी ओळख झाली होती सोशल मीडियाच्या माध्यमातून. तिचं पहिलं लग्न झालं होतं, परंतु काही कारणामुळे ते आपल्या पतीपासून वेगळे राहत होते. तिची दिनेशबरोबर ओळख झाल्याने दोघं सतत मोबाईलवरती, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवरती सतत दिवस रात्र असा वेळ भेटेल तसे गप्पा मारायचे. तिच्याकडून चांगला त्याला प्रतिसाद मिळाल्यामुळं तो तिच्या मागच लागला होता. काही दिवसात त्यांच्या ओळखीचं रूपांतर आता प्रेमात झालं होतं. तो गाठी बिठी घेऊ लागले होते, एकांतात भेटू लागले होते आणि शरीर सुखाचा पण आनंद लुटू लागले होते. पत्नीचा विश्वासघात करून तो जयश्रीला बघू लागला होता. तिला पतीच नसल्याने दिनेश हवाच होता. काही दिवस गेल्यानंतर दोघांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचं ठरवलं. दिनेशने तिला हिंजवडी परिसरात मारुंजीमध्ये राजमुद्रा टॉवरमध्ये एक फ्लॅट घेऊन दिला होता भाड्याने. या ठिकाणी दोघं पण पती पत्नी असल्यावानीच राहत होते. दिनेशला सकाळी किंवा संध्याकाळी जसा वेळ मिळेल तसा तो जयश्रीकडे यायचा. तसेच रोज घरी आपल्या पत्नीकडे पण जायचा तो. नोकरीनिमित्त बाहेर आला की जयश्रीकडेच थांबायचा. जयश्री आणि दिनेशच्या संबंधाबाबतची माहिती जयश्रीने तिच्या आईला सांगितली होती. असंच 2 वर्षाचा कालावधी निघून गेल्यावर त्यांची मौजमजा सुरू झाली होती. आणि निसर्गाने पण काम चोख बजावलं होतं. तिला दिवस गेले होते. तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला होता.
त्या दोघांनीही त्या लहान बाळाचं नाव शिव ठेवलं होतं. एकंदरीत बऱ्यापैकी दिवस निघून गेल्यावर, जवळजवळ 3-4 वर्षाचा कालावधी गेल्यावर ते चांगले राहत होते एकत्र. दिनेश हा जयश्री आणि तिचा मुलगा शिव यांची चांगली काळजी घ्यायचा. हळूहळू दोघांमध्ये किरकोळ गोष्टींवर वाद होऊ लागला होता. जयश्रीचं वागणं थोडं विचित्र आहे, बदलले असं दिनेशला वाटायचं, कारण ती सतत मोबाईलवरती बोलताना दिनेशला दिसायची. ते दिनेशला आवडत नव्हतं. पण जयश्रीला पहिल्यापासून मोबाईलवर बोलण्याची हौस असल्यामुळे ती काय ऐकत नव्हती. ती मोबाईलवर कोणाशी तरी तासन तास बोलायची, सोशल मीडियावरही ॲक्टिव्ह होती. आता शिव 2.5 वर्षाचा झाला असल्यामुळे त्याला लागणारा कपडा लत्ता, जयश्रीला लागणारं सर्व साहित्य दिनेश व्यवस्थित देत होता. पण जयश्री मात्र दिनेशला त्रास होईल असं वागू लागली होती. ती दिनेशला म्हणायची की तू माझ्याशी लग्न कधी करणार आहे, तसंच मला 20 लाख रुपये दे, मग तुझ्या बायकोशी बोलायचे, किंवा तू तुझ्या बायकोला सोडून दे, माझ्यासोबत राहा, मला 20 लाख रुपये दे, अशी जयश्री वारंवार दिनेशका मागणी करायला लागली. दिनेशका वारंवार मागणी करायला लागल्यामुळं दिनेश त्याला वैतागला होता. त्याला काय करावं ते सुचत नव्हतं. जयश्री मात्र दिनेशकडे पैशावर मनासारखे जीवन जगत होते. दिवसामागून असेच दिवस चालले होते. मात्र जयश्रीच्या वागण्यात काही फरक पडत नव्हता. उलट ती दिनेशला आता जास्तच त्रास होईन असं वागत होती. जयश्री आपल्या घरामध्ये होणाऱ्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपल्या आईला सांगत होती. जयश्री दिनेशसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागल्याने तिच्या पती विजय होता, त्याने जयश्रीला सोडून दिलं होतं. जयश्री आता काय बिनधास्त वागू लागली होती. जयश्रीने सध्या एकच रोजचा कार्यक्रम सुरू केला होता. एक वर्षापासून ती दिनेशला म्हणायची, तू तुझ्या पत्नी पल्लवीला सोडून दे आणि माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर मला स्वतःचा फ्लॅट घेऊन दे, हे जमत नसेल तर मला 20 लाख रुपये दे, आणि हेही मान्य नसेल तर तुझी सगळ्या समाजामध्ये बदनामी करते, असा धमकीवाजा डोस ती दिनेशला द्यायला लागली. जयश्रीच्या या सततच्या मागणीला दिनेश आता पुरा कंटाळला होता. दिनेशचे जगणे तिने नको नको करून सोडलं होतं. त्याला रात्र रात्र झोप लागत नव्हती. एक दिवस आहे ना, सकाळी दिनेश आपल्या घराबाहेर पडला. दिवसभराचं कामकाज करून संध्याकाळी 5 वाजायच्या सुमारास दिनेश हा जयश्री जिथं राहतो तिथं फ्लॅटवरती गेला. तेव्हा तिने पुन्हा त्याच्याकडे तीच मागणी केली. त्यावरून त्या दोघांमध्ये चांगलाच वाद झाला. तेव्हा जयश्री म्हणले की तू तुझी पत्नी पल्लवीला बोलवून घे, मला तिच्यासमोर सगळ्या गोष्टी बोलायच्यात.
तेव्हा तो काय केलं, त्याच्या पत्नीला घेऊन आला भूमकर चौकात. तिथे दिनेश, त्याची पत्नी पल्लवी, तसेच जयश्री व तिचा मुलगा शिव असं रात्री 9च्या सुमारास भेटले. तिथे गेल्यावर जयश्रीने शिवला गाडीच्या पुढच्या सीटावर उभं केलं होतं. जयश्रीने दिनेशच्या शर्टाला धरून हातातील चाकू घेऊन ती दिनेशच्या अंगावर धावून जात होती. तेव्हा त्याने तिला बाजूच्या सीटवर बसवलं. तसेच कारमध्ये असलेल्या लोखंडी हातोड्याने जयश्रीच्या डोक्यावर जोराने मारून तिला जखमी केलं. ते आरडाओरडा करू लागली होती. ते पाहून आजूबाजूला जाणारे लोक जमायला लागले तिथे. त्या लोकांना घाबरून दिनेशने कार भूमकर चौकाकडे वळून काळा खडक रोडला घेऊन गेला. गाडीमध्ये असलेल्या हातोड्याने त्याने पुन्हा 2-3 वेळा जयश्रीच्या डोक्यात जबर मारहाण केली. पुढे गाडी जाऊन थांबवली. तेथे जयश्री आणि दिनेशमध्ये आणखी वाद झाला. दिनेशने कारमधील हातोड्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. दिनेश हा जयश्रीच्या डोक्यावर मारत मारत होता. त्यावेळेस दिनेशची पत्नी पल्लवीने जयश्रीचे हात पकडले होते. जयश्रीच्या डोक्यात जोरदार हातोड्याचा घाव घालून तिला गंभीर जखमी केले. या मारहाण ती निश्चित पडली होती. दिनेशची पत्नी पल्लवी ही गाडीच्या मागच्या सीटवर बसली होती. त्यानंतर मग आता जयश्रीच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत दिनेश आणि पल्लवीने चर्चा केली. पल्लवीने तिच्या मोबाईलवरून फोन करून मदतीसाठी तिचा भाऊ होता अविनाश टिळे याला बोलवून घेतलं. अविनाशला एक्सप्रेस रोडवर पेट्रोल आणि पाणी घेऊन बोलावलं. तिथे शीतल हॉटेलच्या बाजूचा जो CNG pump आहे तिथे त्यांनी गॅस भरला आणि तिथून मग ते अविनाशला गाडीत घेतलं आणि जयश्रीच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत त्यांच्या तिघांमध्ये चर्चा झाली. त्यांनी जयश्रीचा मृतदेह गाडीमध्ये पुणे सातारा रोडने खंबाटकी घाटात रात्री 1 वाजण्याच्या सुमारास पोहोचले. घाटामधला जो धबधबा पॉईंट आहे त्याच्या तिथं कार थांबवली धबधबा पॉईंटपाशी. मग गाड्यांची ये जा बघून त्यांनी काय केलं, मृतदेह कारमधून बाहेर काढला आणि खोल दरीत फेकून दिला. परंतु दरीतल्या झाडाझुडपात तो मृतदेह अडकला. त्यानंतर दिनेश गाडी घेऊन आपल्या घराकडे परतले. घराकडे आल्यावर रात्री 9:30 वाजता दिनेशने वाकड पोलीस चौकीला आपल्यासोबत जी काय राहणारी जयश्री विनय मोरे रिलेशनशिपमध्ये राहत होती, ती मिसिंग झाली अशी तक्रार नोंदवली. जयश्री ही भूमकर चौकात मुलासोबत भेटायसाठी आली होती.
परंतु मुलगा शिव व जयश्री हे दोघे हरवल्याची तक्रार नोंद केली. त्यानंतर त्याने आळंदी जे कार्तिक एकादशी असल्याने शिव जो होता 2.5 वर्षाचा मुलगा त्याला सोडून दिले यात्रेमध्ये. तिकडे दुसरीकडे खंडाळ्यामध्ये खंबाटकी घाटामध्ये एका स्त्रीचा मृतदेह मिळाल्याने खंडाळा पोलीस स्टेशनची टीम तिथे जाऊन त्यांनी बारकाईने पाहणी केली. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी त्यांनी पुणे शहर, पिंपरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये मिसिंग महिला रजिस्टरची कंप्लेंट पाहिली. त्यावेळेस वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दाखल असलेली कंप्लेंट आणि घाटात सापडलेली बॉडी यांचं वर्णन मिळतं जुळतं होतं. त्या मृतदेहाचे फोटो पाठवले. मग तिथल्या पोलिसांनी चौकशी केली असता ते सुरुवातीला मी त्या गावचा नाही असं दाखवत होता. पोलिसांनी खाक्या दाखवल्यावर त्यांनी कबुली दिली. त्याची पत्नी पल्लवी, मेहुणा अविनाश यांनी सहकार्य केल्यास त्याने सांगितले. पोलिसांनी तत्काळ अविनाश आणि पल्लवीला ताब्यात घेतले. लहान मुलगा आळंदी यात्रेत सोडून दिल्याची कबुली दिली होती त्याने. त्यावेळेस आळंदी पोलीस स्टेशनला पण एक बाळ सापडलं होतं. त्यानंतर मग तपास प्रक्रिया चालू करून त्या बाळाला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं आणि दिनेशवरती, त्याची पत्नी आणि त्यांच्या मेहुण्यावरती वाकड पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. अशा प्रकारे सोशल मीडियाचा दुरुपयोग झाल्यामुळे जयश्रीला आपल्या प्राणास मुकावे लागले.